आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, प्रत्येकाला आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट हवी असते. लक्ष्मीने आपल्या घरामध्ये अखंड वास करावा, आपल्या घरावर कुठल्या प्रकारचं संकट येऊ नये, अडचणी येऊ नयेत, आपल्या मुलांची पतीची दिवसेंदिवस प्रगती व्हावी असं प्रत्येक महिलेला वाटत असतं. प्रत्येकाला वाटत असतं आपल्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी, त्याचबरोबर प्रेमभावना असावी, भांडण तंटे नसावेत, एकमेकांचं एकमेकांशी चांगलं बॉन्डिंग असावं असं प्रत्येकाला वाटत असतं. पण बघा, काही कारणांमुळे आपल्या घरामध्ये काहीतरी विचित्र गोष्टी घडू लागतात. बघा, बऱ्याच वेळेला असंही होतं की आपला चांगला चालणारा व्यवसाय असतो तो अचानक ठप्प होतो, अचानक काहीतरी आर्थिक संकट येतं किंवा असं काहीतरी घडतं की ज्यामुळे आपल्या घरातला पैसा पाण्यासारखा खर्च होतो. तर बघा, याचं कारण असू शकतं की काही नजरदोष आपल्या घराला होतात किंवा आपल्या व्यवसायाला लागतात आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये येणारा जो पैसा आहे तो थांबतो. त्याचबरोबर बघा, जो लक्ष्मीचा वास असतो तर तो कमी होतो. कारण काय, तर घरामध्ये काहीतरी नकारात्मक ऊर्जा वाढलेल्या असतात, नजरदोष असतात किंवा बऱ्याच प्रमाणामध्ये वास्तुदोष पण असतात. तर यामुळे बघा, घरामध्ये कधीच लक्ष्मी टिकून राहत नाही. काही ना काहीतरी मार्गाने ती आपल्या घरातून बाहेर जाते, काढता पाय घेते. बऱ्याच वेळेला असंही असतं की आपण खूप पैसे कमवतो पण ते टिकत नाहीत. असा पैसा आला की तो पाण्यासारखा खर्च होतो. किंवा बऱ्याच वेळेला असंही होतं, आपण एखाद्या आपला व्यवसाय आहे त्यावरती खूप मेहनत घेतोय, खूप कष्ट घेतोय, पण काही केल्या तो व्यवसाय चालत नाही किंवा नोकरीमध्ये आपल्याला हवं तसं प्रमोशन मिळत नाही. बाकीचे जे सहकारी असतात ते आपल्या पुढं जातात. कुठेतरी आपल्याला याचं नैराश्य येतं की आपण इतकं मेहनत घेतो, इतके कष्ट करतोय, पण आपल्याला त्या कष्टाला नशिबाची साथ काही मिळत नाही. तर बघा, आज मी तुम्हाला यासाठीच एक उपाय सांगणार आहे. आपल्या घरामध्ये नेहमी बरकत असावी, त्याचबरोबर लक्ष्मीने अखंड वास करावा आणि जो पैशाचा ओघ आहे तो नेहमी आपल्याकडे आकर्षित व्हावा, यासाठी आपल्याला हा उपाय अवश्य करायचा आहे. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी नांदते. त्याचबरोबर हा उपाय जर तुम्ही पूर्ण श्रद्धेने केला तर एखादी आपली इच्छा असते जी भरपूर दिवसापासून अपूर्ण असते, काही केलं ती पूर्ण होत नाही, तर ती इच्छा देखील तुमची पूर्ण होऊ शकते. पण पूर्ण मनोभावे हा उपाय करा. अतिशय साधा सोपा उपाय आहे.
तर हा उपाय कसा करायचा आहे मी तुम्हाला सांगते. तर बघा, आपल्याला हा जो उपाय आहे मी तुम्हाला सांगणार आहे तो फक्त आपल्याला संध्याकाळच्या वेळेमध्ये करायचा आहे. संध्याकाळी सहा ते साडेसात या वेळेमध्येच तुम्हाला करायचा आहे हा उपाय. यासाठी साहित्य काय लागते ते मी तुम्हाला सांगते. खूप छान प्रभावी उपाय आहे. तुमच्या आयुष्यातल्या अडीअडचणी, संकट जे आहेत ते या उपायामुळे नक्कीच दूर होतात. घरामध्ये आपल्या स्थैर्य येतं, त्याचबरोबर ऐश्वर, सुख समृद्धी नांदते, लक्ष्मी अखंड वास करते. असा हा सुंदर छान असा उपाय आहे. सगळ्यांनी करा. शक्यतो महिलांनी केला हा उपाय तर खूप छान, पण महिलांना जमत नसेल काही कारणांमुळे तर तुम्ही घरातील इतर व्यक्तींकडून पण हा उपाय करून घेऊ शकता. हा उपाय करायला सुरू केल्यानंतरच तुम्हाला काही दिवसांमध्ये फरक जाणवू लागेल, एवढा हा प्रभावी उपाय आहे. आता बघा, या उपायासाठी एक मातीची पणती आपल्याला लागणार आहे. आता इथे असं विचारू नका की ताई आमच्याकडे पणती नाही आहे, मातीचा दिवा नाही आहे, तर आम्ही धातूचा दिवा वापरू का? तर लक्षात घ्या, जेव्हा आपण मातीचा दिवा किंवा पणती वापरतो तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्यामुळे नेहमी लक्ष्मी प्राप्तीच्या उपायांसाठी मातीची पणतीच वापरायची आहे. तुम्ही हे करून बघा, काही दिवसांमध्ये बघा तुमच्या इन्कममध्ये पण तुम्हाला एवढा छान फरक पडलेला दिसेल. तुम्हाला याच्यावर विश्वास बसणार नाही, एवढा हा छान उपाय आहे. तर मातीची पणती तुम्ही एखादी नवीन घेऊन या, एकच पणती आपल्याला लागणार आहे. आता ही जी पणती आहे ती आपल्याला काय करायची आहे, प्रज्वलित करायची आहे. पणती प्रज्वलित करण्यासाठी आपल्याला फक्त तिळाचं तेल वापरायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही गाईचं देशी तूप जे असतं ते वापरू शकता. तूप वापरणं शक्य नाही तर फक्त आणि फक्त तिळाचं तेलच या उपायासाठी तुम्हाला वापरायचं आहे. तुम्ही तिळाचं तेल या उपायासाठी घेऊन येऊ शकता, पण दुसरं कोणतंही तेल वापरू नका. एकतर तिळाचं तेल किंवा देशी गाईचं तूप जे आहे तेच हे या उपायासाठी आपल्याला वापरायचं आहे. तर बघा काय करायचं आहे, ही पणती जी आहे ती घ्यायची आहे. एक स्टीलची तुम्ही डिश घ्या, त्यावर तांदूळ ठेवायचे आहेत, नंतर हळद कुंकू त्यावर व्हायचे, त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. म्हणजे जी पणती आहे त्यामध्ये तिळाचं तेल किंवा तूप आपल्याला वापरायचं आहे. आता यामध्ये आपल्याला लाल पिवळी कलाव्याची जी वात असते तीच वापरायची आहे, हे लक्षात घ्या. कलाव्याची जी वात आहे ती देवी देवतांना अत्यंत प्रसन्न करत असते. लक्ष्मी प्राप्तीच्या उपायांसाठी नेहमी कलाव्याची वातच आपल्याला वापरायची आहे.
यासाठी आता असं विचारू नका की आम्ही कापसाची वात वापरू का, तर बघा कापसाची वात तुम्ही वापरू शकता, पण त्याचा प्रभाव जो आहे तो कलाव्याच्या वातीपेक्षा तुम्हाला कमी जाणवणार. त्यामुळे तुम्ही कलाव्याची वातच वापरा. जेव्हा तुम्ही कलाव्याची वात वापरता म्हणजे लाल पिवळा जो धागा असतो तो तुम्ही या दिव्यासाठी वापरता तेव्हा हा उपाय जो आहे तो कितीतरी पटीने जास्त प्रमाणामध्ये आपल्यासाठी काम करतो किंवा तो जास्त प्रभाव दाखवतो. त्यामुळे बघा आपल्याला कलाव्याची वात या ठिकाणी वापरायची आहे. जर तुम्ही कापसाची वात वापरली तर चालू शकते, पण त्याचा प्रभाव तुम्हाला एवढा जाणवणार नाही. त्यामुळे तुम्ही जी कलाव्याची वात असते, लाल पिवळा धागा असतो तो आणून ठेवा. तर यामध्ये आपल्याला हा लाल पिवळा जो धागा आहे तो म्हणजेच काय, तर कलाव्याची वात यामध्ये टाकायची आहे. आता बघा घराचा जो ईशान्य कोपरा आहे, ईशान्य कोपरा म्हणजे काय, पूर्व आणि उत्तर दिशेच्या मधली दिशा जी आहे, जो कोपरा आहे ती म्हणजे ईशान्य दिशा. ईशान्य दिशा ही देवी देवतांची दिशा म्हणून ओळखली जाते. त्यामुळे घरातला जो ईशान्य कोपरा आहे तो पहिल्यांदा स्वच्छ करून घ्या. लक्षात घ्या, ईशान्य कोपऱ्यामध्ये जर अडगळ असेल किंवा काहीतरी राडा पसारा ठेवलेला आहे, कपडे आहेत, कपड्यांचा ढीग लावलेला आहे, काहीतरी अडगळ आहे, तर घरामध्ये कधीही लक्ष्मी नांदणार नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. तुमच्या घरामध्ये ईशान्य कोपरा जो आहे तो स्वच्छ आहे का ते आधी चेक करा. बघा ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघर जर तुमचं असेल तर खूप उत्तम, पण काही कारणांमुळे तसं शक्य नाही आहे, ईशान्य कोपऱ्यात देवघर नाही आहे, काही हरकत नाही, तो फक्त कोपरा स्वच्छ करून घ्या, जो तुमच्या घराचा ईशान्य कोपरा आहे तो. आणि त्यानंतर काय करायचं आहे तर या ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला हा जो दिवा आहे आपण तयार करून घेतलेला तो तिथे न्यायचा आहे आणि तिथे तो प्रज्वलित करायचा आहे ईशान्य कोपऱ्यामध्ये नेऊन. आणि दिव्याची वात जी आहे ती आपल्याला पूर्वेकडे करायची आहे, पूर्वेकडे तोंड आलं पाहिजे अशा पद्धतीने तो दिवा आपल्याला तिथे ठेवायचा आहे. आता त्यानंतर हळद कुंकू दिव्याला वाहायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन लवंगा फक्त टाकायच्या आहेत आणि त्याचबरोबर एक रुपयाचं नाणं आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. तो जो म्हणजे तेल आपण टाकलंय किंवा तूप टाकलंय त्यामध्ये एक रुपयाचं नाणं आणि दोन चांगल्या लवंगा त्यामध्ये टाकायच्या आहेत, हे लक्षात घ्यायचं आहे.
आता अशा प्रकारे दिवा लावल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक पाट घ्या तुम्ही किंवा तिथेच फरशीवर तुम्हाला गोपद्मची रांगोळी जी आहे ती काढायची आहे. म्हणजेच काय, तर जे तेहतीस गोपद्म असतात तर त्याची रांगोळी तुम्हाला न विसरता काढायची आहे. तुमच्याकडे जर साचा असेल तर तुम्ही अवश्य त्या साच्याची मदत घेऊन असं हे गोपद्म जे आहे ते काढा. साचा नाही आहे तर हाताने भरभर भरभर तुम्ही अशा प्रकारे हे गोपद्म काढू शकता. अशा प्रकारे दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने तिथे गोपद्मची रांगोळी जी आहे ती अवश्य काढायची आहे. रांगोळीवरती हळद कुंकू व्हायचं आहे. तुम्ही पांढऱ्या रांगोळीने काढलेले असेल गोपद्म, हळद कुंकू व्हायचं आहे. रंगीत रांगोळी वापरली तरीही चालेल. त्यानंतर दिव्याला आणि गोपद्मला एक एक फूल तुम्हाला व्हायचं आहे. हे सगळं तुम्हाला ईशान्य कोपऱ्यात करायचं आहे. पुन्हा तुम्हाला दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, संध्याकाळी सहा ते साडेसात या वेळेमध्येच पुन्हा तुम्ही दुसरं गोपद्म काढा. आधीची रांगोळी जी आहे ती पुसून टाकली तरी चालेल आणि पुन्हा तोच दिवा वापरायचा आहे. कलाव्याची वात त्याच्यामध्ये असणारच आहे, जोपर्यंत ती संपत नाही तोपर्यंत तीच लावायची वात. त्यामध्ये जर तुम्ही पहिल्या दिवशी तेल वापरलेलं असेल तिळाचं तर तेलच वापरायचं, तुम्ही तूप वापरलेलं असेल तर तूपच वापरायचं. आणि ज्या लवंग आहेत दोन, त्या आधीच्या काढून घ्यायच्या, एका डबीमध्ये ठेवायच्या, एक रुपयाचं नाणं तेच वापरायचं. आणि अशा प्रकारे पुन्हा गोपद्म काढून तिथे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तिथे बसून तुम्हाला अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्या कुलदेवीचा, कुलदेवांचा स्मरण करायचं आहे. आणि अशा प्रकारे हा तुम्हाला उपाय सलग एकवीस दिवस करायचा आहे, हे लक्षात घ्या. आता बघा, फक्त ईशान्य कोपऱ्यामध्येच तुम्ही हा उपाय करायचा आहे. काही कारणांमुळे तुमच्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला हा उपाय करता येत नाही तर जे तुमचं देवघर आहे त्या देवघरासमोर हा उपाय केला तरी चालेल, पण प्रयत्न करा की घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्येच तुम्ही हा उपाय करू शकाल. देवघरामध्ये जर करत असाल, देवघरासमोर करत असाल हा उपाय तर देवघरातला मुख्य दिवा आधी लावा, नंतर त्यासमोर अशी पणती तुम्ही लावायची आहे, तिथेच गोपद्मची रांगोळी काढायची आहे. रोज जेव्हा तुम्ही दिवा लावणार, अशा प्रकारे गोपद्म काढणार आहात तेव्हा तुम्हाला जी काही तुमची इच्छा आहे ती बोलून दाखवायची आहे. धनप्राप्तीविषयी, व्यवसायाविषयी काय तुमची इच्छा असेल ती तुम्हाला तिथे बोलून दाखवायची आहे. सलग एकवीस दिवस हा उपाय करायचा, खंड पाडायचा नाही. महिलांना जर पिरियड आले, घरातील इतर व्यक्तींकडून तुम्ही करून घेऊ शकता. घरामध्ये इतर कोणी करण्यासारखं नसेल तर चार ते पाच दिवस तुम्ही नाही केलं तरी चालेल. नंतर तुम्ही पुन्हा कंटिन्यू हा जो उपाय आहे तो सुरू करायचा आहे.
त्यानंतर एकवीस दिवस झाल्यानंतर ज्या आपण लवंगा डबीमध्ये साठवलेल्या त्या तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायच्यात किंवा जे झाडं असतात आपल्या घरामध्ये त्या मातीमध्ये पुरले तरी चालेल. एक रुपयाचं नाणं नेहमी आपल्या तिजोरीमध्ये तुम्ही कायमस्वरूपी ठेवा किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही जिथे पैसे ठेवताय, पैशाचा डबा आहे तिथे तुम्ही ठेवू शकता. अत्यंत प्रभावी छान उपाय आहे आणि हा उपाय करत असताना रोज संध्याकाळी तुळशीसमोर देखील आपल्याला दिवा अवश्य प्रज्वलित करायचा आहे. हा उपाय तुम्ही कोणत्याही मंगळवार किंवा शुक्रवारपासून सुरू करू शकता. फक्त संध्याकाळी सहा ते साडेसात या वेळेमध्येच आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय सुरू केल्यानंतर काहीच दिवसामध्ये तुम्हाला खूप चांगला याचा फरक जाणवेल आणि जी काही कामं तुमची अडकलेली आहेत ती देखील मार्गी लागताना तुम्हाला दिसेल. सगळ्यांनी हा उपाय अवश्य करा. खूप साधा सोपा पण तेवढाच प्रभावी उपाय आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.